लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांनी त्यांचे सगळे अधिकार वापरले पाहिजेत. मी तर त्यांना एक म्हणतो, जर तुम्हाला एवढा EVM मशीनवरती जर त्रास होत असेल, तुम्ही सांगाल त्या बूथवरती आपण जाऊया, तुम्ही समोर लोकांच्या समोर मीडिया ट्रायल घेऊया आणि तुमचं मतदान किती आणि माझं मतदान किती ते मीडियाच्या समोर एकदा दाखवून देऊ. गावामध्ये विभागणी करू. कुठलाही बूथ सांगा, त्या बूथवर माझी यायची तयारी आहे. कुठलेही 5 बूथ स्वीकारा, मी तुमचं आव्हान स्वीकारतो. त्या 5 बूथवरती जायचं आणि तिथं तुमची लोकं कोण, आमची लोकं कोण, मग त्याच्यानंतर कुणाला किती मतदान पडलं ते काय. अरे एकेका गावामध्ये, कुमठ्यासारख्या गावामध्ये आमच्या पदयात्रेला 1430 लोकं असायचे. माझा स्वभाव आहे, मी लोकं मोजतो स्थानिक किती आले ते. 1430 लोकं होते, परंतु त्यांच्या मागे फिरायला 11 सुद्धा लोक नव्हते. आणि ज्या ज्या गावात आम्ही प्लस झालो, ज्या बूथला आम्ही प्लस झालो, 317 बूथमध्ये आम्ही प्लस झालो, त्या प्रत्येक बूथला आमची 10 कोटी 5 कोटीची कामं चालू आहेत, म्हणून मतदान झाले. ज्या ठिकाणी आम्हाला अडचण आहे त्या 50 बूथ आम्ही मायनसच आहे, क्लिअर मायनस आहे, आणि त्या ठिकाणी मायनस राहिलो आहे. आपण कधीतरी येणार आणि पैसे देऊन मतदान घ्यायचा विचार करता. बघा, राजकारणामध्ये तुम्ही पैसे दिले म्हणजे तुम्ही लोकांचं मालक होऊ शकत नाही, ही त्यांनी मानसिकता बदलली पाहिजे. मी याला 5,000 रुपये मताला दिलेत, 10,000 रुपये मताला दिलेत, एखाद्या गावच्या प्रमुखाला 10 लाख रुपये दिले म्हणजे त्यानं मला 50% जास्त मतदान केलं पाहिजे, ही जी मानसिकता ही बदलली पाहिजे. माणसं मतदान कधी करतात? तुम्ही 5 वर्ष त्यांना किती सहकार्य करता, 5 वर्ष त्यांच्या किती उपयोगी पडता आणि सामान्यांचे प्रश्न कसे सोडवता, याच्यावरती राजकारण चालतं. ते मुंबईचे आहेत, मुंबईचा भाई आहे तो, त्याला भाईचं राजकारण माहीत आहे, त्याला इथल्या जनतेतलं राजकारण माहीत नाही आहे.